नमस्ते, कशा आहात सर्वजण? मस्त ना? आज आपण ज्या लोकांना खाली जमिनीवरती मांडी घालून बसता येत नाही, ज्यांचं वय जास्त आहे, ज्यांचे पाय खूप दुखतात, गुडघे खूप दुखतात, पाठीचा त्रास आहे, कमरेचा त्रास आहे, संधिवाताचा त्रास आहे, थायरॉइडचा तुम्हाला त्रास आहे किंवा ज्यांची शुगर जास्त आहे, बीपीचा त्रास आहे, तर अशा लोकांना रोज खुर्चीवरती बसून कोणते सोपे व्यायाम प्रकार करता येतील ते पाहूया. असा काही आपल्याला त्रास असेल तर आपण काहीच व्यायाम प्रकार करत नाहीये, कारण की आपले परत अजून पाय दुखतील, गुडघे दुखतील, आपल्याला कमरेचा जास्त त्रास वाढेल. पण असं होत नाही. जेव्हा तुमचा असा काहीतरी तुम्हाला त्रास होतो तर तुम्हाला रोज व्यायाम करायचा आहे, कारण की काय होतं, तिथले जे आकडलेले स्नायू आहेत ते आपण रोज व्यायाम करण्याने मोकळे होतात, तिथे रक्तपुरवठा व्यवस्थित होतो आणि आपली बरीचशी दुखणी बरी होतात. त्यामुळे आपल्याला रोज जेवढं जमेल तेवढं स्ट्रेचिंग तुम्हाला हळूहळू करायचं आहे. आज जी मी तुम्हाला योगासने दाखवलेत ती एकदम सोपी आणि खूप इफेक्टिव्ह आहेत. अगदी तुम्ही बसल्या बसल्या टीव्ही पाहत सुद्धा ही योगासने रोज करू शकता. ही योगासने तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता. हे व्यायाम प्रकार तुम्ही रोज माझ्यासोबत पण करू शकता. मी कधी श्वास भरते, कधी सोडते, हातांची पायांची हालचाल कशी करते हे पाहत सुद्धा तुम्ही रोज माझ्यासोबत करू शकता. चला तर मग पाहूया आपण ते कोणते व्यायाम प्रकार आहेत. या पद्धतीने तुम्हाला खुर्चीवरती बसायचा, पाठीचा कणा खुर्चीला टच करायचा आहे, नजर समोर आणि हळूहळू श्वास भरत आपल्याला मान खाली घ्यायची आहे, श्वास सोडत वरच्या दिशेने. या पद्धतीने तुम्हाला 3 वेळा करायचं आहे. डोळे उघडेच ठेवायचे आहेत, काही काहींना डोळे बंद केले की चक्कर येते, त्यामुळे या पद्धतीने पूर्ण वरती खाली या पद्धतीने 3 वेळा करा. नजर समोर, मानेला आपल्याला उजव्या साईडला फिरवायचं या पद्धतीने, डाव्या बाजूला. हे पण तुम्हाला रोज 3 वेळा करायचं या पद्धतीने. डोळे उघडेच ठेवायचे, डोळे बंद केले की चक्कर येते काही लोकांना, त्यामुळे नेहमी डोळे उघडेच ठेवायचे या पद्धतीने. नजर समोर. नेक्स्टमध्ये दोन्ही हात साईडला राऊंडमध्ये फिरवायचे क्लॉकवाईज या पद्धतीने 10 वेळा फिरवायचे आपल्याला. जर आपले खूप खांदे दुखत असतील, हात दुखत असतील, हाताला मुंग्या येत असतील तर तुम्हाला लगेच आराम मिळणार आहे. उलट दिशेने फिरवायचे, उलट दिशेने पण 10 वेळा या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये दोन्ही हात आपल्याला थाईजवरती ठेवायचे, शोल्डर अप करा आणि राऊंडमध्ये फिरवा या पद्धतीने क्लॉकवाईज तुम्हाला 10 वेळा फिरवायचं आहे. जर तुमचे खांदे खूप दुखत असतील तर तुम्हाला लगेच आराम मिळणार आहे ह्या आसनाने. या पद्धतीने पूर्ण वरती घ्या, पूर्ण खाली या पद्धतीने, उलट दिशेने पण 10 वेळा या पद्धतीने. हात पण तुम्ही असा मांड्यांवरती फिरवला तरी चालेल या पद्धतीने. नसेल तुम्हाला जमत तरी हात असा सरळ ठेवून दिला एका ठिकाणी तरी चालेल या पद्धतीने. हे आसन खांदेदुखीसाठी खूप महत्त्वाचं आहे या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात साईडला घ्यायचे, थंबवरती घ्यायचा आणि शोल्डरवरती ठेवायचा या पद्धतीने. पूर्ण आपल्या हातांची हालचाल होते ह्याच्यामध्ये. हे पण तुम्हाला 10 वेळा करायचं या पद्धतीने.
रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला उजवा हात डाव्या गुडघ्यावरती ठेवायचा, दुसरा हात आपल्याला खुर्चीवरती ठेवायचा आणि पोटाला कमरेला पूर्ण पीळ बसू द्या या पद्धतीने. जेवढं तर तुम्हाला इतकंच होतं तर काय हरकत नाही, हळूहळू जर जास्त होत असेल तर हळूहळू आपली मान फिरवायचं, पाठचा शोल्डर पाहायचा या पद्धतीने. परत अपोजिट साईड पण आपल्याला सेम करायचं या पद्धतीने. हे आसन बीपी असणाऱ्या लोकांसाठी, शुगर असणाऱ्या लोकांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुम्हाला रोज करायचं आहे. जर तुमची पाठ दुखत असेल, कंबर दुखत असेल त्याच्यासाठी सुद्धा हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे या पद्धतीने. जर तुमची पाठ खूप दुखते तर इतकंच करा हळूहळू सुरुवातीला, परत तुम्ही 2-3 दिवस कराल तर तुमची हळूहळू पूर्ण पाठीला कमरेला पीळ बसणार आहे या पद्धतीने आणि पाठचा शोल्डर पाहायचा या पद्धतीने. जेवढं होतं तुम्हाला इतकंच होतं काय हरकत नाही, हळूहळू थोडा पीळ द्यायचा प्रयत्न करायचा, पण जेवढं होतंय तेवढंच करा सुरुवातीला या पद्धतीने. माझं खूप होतंय म्हणून तुम्ही करू नका, तुम्हाला जेवढं सहन होतंय पेन त्या हिशोबाने तुम्हाला हळूहळू करायचे या पद्धतीने. याचे तुम्हाला रोज 10 काउंट करायचे या पद्धतीने आणि पूर्ण स्ट्रेचिंग फील करायचं आहे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात समोर घ्यायचे या पद्धतीने, श्वास भरत बोटं आतमध्ये घ्यायचे, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने. जर तुमच्या हाताला मुंग्या खूप येत असतील, हाताची बोटं खूप दुखत असतील, थरथरत असतील तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे या पद्धतीने. रोज 10 वेळा करायचा आहे तुम्हाला. परत दोन्ही हाताच्या मुठी करायच्या या पद्धतीने, राऊंडमध्ये फिरवा या पद्धतीने 6 वेळा, परत उलट दिशेने 6 वेळा या पद्धतीने. एल्बोज फोल्ड करा, 1 2 3 4 5. रिलॅक्स. परत हात समोर घ्यायचा आपल्याला, दुसऱ्या हाताने बोटांना पकडायचं, आपल्याकडे खेचायचं आहे. जर तुमचे हात खूप दुखत असतील तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. परत खालच्या दिशेने रोज तुम्हाला व्हिडिओ पाहत करायचा या पद्धतीने. परत दुसरा हात समोर घ्या, होल्ड करा जेवढं तुम्हाला जमेल, 3 सेकंड 5 सेकंड या पद्धतीने. परत खालच्या दिशेने रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात समोर घ्यायचे या पद्धतीने, इनहेल करत बाहेरच्या दिशेने, एक्झेल करत आतमध्ये या पद्धतीने, श्वास भरत बाहेरच्या दिशेने, श्वास सोडत आतमध्ये या पद्धतीने. याचे सुद्धा तुम्हाला रोज 10 काउंट करायचे. जेवढं तुम्हाला होतंय, जर तुम्हाला जास्त पाठी हात जात नाही इथपर्यंत जातो काय हरकत नाही, जेवढं तुम्हाला होतंय तितकं हळूहळू करायचं या पद्धतीने. नजर समोर ठेवायची या पद्धतीने.
रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात समोर घ्यायचे या पद्धतीने. श्वास भरत वरती घ्यायचे, श्वास सोडत खाली या पद्धतीने. पूर्ण वरती श्वास भरत, श्वास सोडत खाली या पद्धतीने तुम्हाला 10 वेळा रोज करायचं आहे. जर तुमचे हात खूप दुखत आहेत, वरती होत नाही, तर जेवढं होतंय, जर इतकं होतंय तरी काय हरकत नाही, जेवढं होतंय तितके पाठी घ्यायचे या पद्धतीने. जर तुमची पाठ खूप दुखते, कंबर खूप दुखते, तर त्याच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे या पद्धतीने. जितकं होतंय तुम्हाला तितकं हळूहळू करायचं या पद्धतीने. परत हळूहळू उजव्या बाजूला घ्यायचे दोन्ही हात या पद्धतीने, परत समोर डाव्या बाजूला या पद्धतीने, परत समोर, परत या पद्धतीने मी परत अपोजिट साईड या पद्धतीने. हे पण तुम्हाला 10 वेळा करायचं या पद्धतीने. पूर्ण इथे पोटाला, कमरेला पिळवसतो तो फील करायचा या पद्धतीने. रिलॅक्स. परत आपल्याला श्वास भरत एक हात वरती घ्यायचा, श्वास सोडत खाली या पद्धतीने. इनहेल एक्सहेल, इनहेल एक्सहेल या पद्धतीने. याचे तुम्हाला 10 काउंट करायचे. जर तुमचा हात खूप दुखतोय, जास्त वरती होत नाही, इथपर्यंत होतोय, काय हरकत नाही, जेवढं तुम्हाला होतंय तितकंच करायचं या पद्धतीने. हळूहळू करा, जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही हळूहळू करायचं आहे. पाठी अगदी खुर्चीला एकदम टेकून आरामात बसा या पद्धतीने आणि हळूहळू करा या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला उजवा हात वरती घ्यायचा आहे, डाव्या शोल्डरवरती ठेवायचा आहे, अपोजिट हँडने एल्बोसला पकडायचं आहे आणि हळूहळू एक साईड स्ट्रेचिंग करायचं या पद्धतीने. जितकं तुम्हाला होतंय तितकंच करा, जास्तीत जास्त खाली घ्यायचा पण प्रयत्न करायचा आहे. जर तुमची खूपच पाठ दुखते, कंबर दुखते किंवा हात दुखतात तर तुम्ही हळूहळू या पद्धतीने जेवढं तुम्हाला सहन होतंय त्या हिशोबाने हळूहळू करायचं. परत दुसरा हात त्याच्या एल्बोजला पकडा दुसऱ्या हाताने आणि हळूहळू खाली खेचायचं या पद्धतीने. जितकं तुम्हाला सहन होतंय तितकंच करायचं या पद्धतीने. याचेसुद्धा तुम्हाला रोज 10 काउंट करायचे या पद्धतीने. प्रॉपर जे काय स्ट्रेचिंग होतं ते पूर्ण फील करा, राईट साईड, लेफ्ट साईड या पद्धतीने. आरामात करा, अगदी हळूहळू. पूर्ण खांदे तुमचे एकदम मोकळे होणार आहेत या आसनाने. जो काय ताण आलाय तुमच्या पाठीवरती, कमरेवरती, शोल्डरवरती, तो पूर्ण रिलॅक्स होतो या पद्धतीने.
रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपण पायांचे व्यायाम प्रकार पाहूया. तुम्हाला सरळ बसल्यावरती मी दिसणार नाही म्हणून मी माझी खुर्ची आडवी करून घेतली या पद्धतीने. याच्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम काय करायचं, पाठीचा कणा सरळ ठेवा, आपली बॅक पूर्ण खुर्चीला टच करायचे आणि हळूहळू पाय वरती घ्यायचा या पद्धतीने. उजवा पाय वरती घ्या या पद्धतीने. जर तुमचे गुडघे खूप दुखत आहेत, पाय खूप दुखत आहेत तर हळूहळू एकदम करायचं या पद्धतीने. जसं तुम्हाला जमेल पेन त्या हिशोबाने हळूहळू करायचं. जर तुमचे पाय खूप दुखत आहेत तर हळूहळू करा या पद्धतीने. हे तुम्हाला 10 वेळा करायचं आहे या पद्धतीने. रिलॅक्स. परत दुसरा पण पाय वरती घ्यायचा या पद्धतीने. श्वास भरत वरती घ्या, श्वास सोडत खाली या पद्धतीने. परत दोन्ही पाय सोबत वरती घ्या या पद्धतीने. जर दोन्ही गुडघे तुमचे दुखत आहेत तर हळूहळू करा. इतकं जर होत आहे तर काय हरकत नाही, जेवढं तुम्हाला होत आहे तितकं करायचं आहे या पद्धतीने. अगदी TV पाहत पाहत सुद्धा तुम्ही रोज हे व्यायाम प्रकार करू शकता या पद्धतीने. या पद्धतीने 10 वेळा वरती खाली पाय करून घ्यायचे. हळूहळू करा, काय हरकत नाही. श्वास भरत वरती, श्वास सोडत खाली या पद्धतीने. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पाय वरती घ्यायचे या पद्धतीने. श्वास भरत पायाची बोट आपल्याकडे खेचायचे, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने या पद्धतीने. जे काय प्रॉपर स्ट्रेचिंग होते ते पूर्ण फील करा या पद्धतीने. श्वास भरत आपल्याकडे खेचायचे, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने. याचे सुद्धा तुम्हाला 10 काउंट करायचे. जेव्हा तुम्ही पायाची बोटं खालच्या दिशेने घ्याल तेव्हा इकडे पूर्ण जे काय स्ट्रेचिंग होते इकडे पायावरती येते ते पूर्ण आपल्याला फील करायचं आहे. परत पायाची बोटं आपल्याकडे खेचाल तेव्हा पूर्ण खालच्या दिशेने जे काय प्रॉपर स्ट्रेचिंग होतं इकडे पायाच्या इथे ते पूर्ण आपल्याला फील करायचं आहे या पद्धतीने. समोरच्या दिशेने परत आपल्याकडे या पद्धतीने. जर तुमचे पाय खूप दुखत असतील, गुडघे खूप दुखत असतील तर त्याच्यासाठी हे व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचे आहेत. या पद्धतीने तुम्हाला रोज 10 वेळा करायचे. परत पायाची बोटं श्वास भरत आतमध्ये खेचायचे, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने. एकदा काय होतं, आपलं वय झालं, आपण पायांच्या बोटांची काहीच हालचाल करेना ना, आपली पायाची बोटंसुद्धा वळत नाहीत. त्यामुळे आपल्याला रोज पायांच्या बोटांचे सुद्धा व्यायाम करायचे या पद्धतीने. श्वास भरत आतमध्ये, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला श्वास भरत पाय वरती, हात वरती घ्यायचा या पद्धतीने. उजवा हात आणि उजवा पाय पण वरती घ्यायचा या पद्धतीने. 10 वेळा करायचं तुम्हाला. पूर्ण इनहेल करत वरती हात घ्यायचा आहे, एक्झेल करत पूर्ण खाली. जेवढं तुम्हाला होतं हळूहळू. जर तुम्हाला जास्त हात पाठी जात नाही, पाय जास्त वरती येत नाही, इतकं झालं तरी काय हरकत नाही. जेवढं तुम्हाला होतंय त्या हिशोबाने हळूहळू करायचं या पद्धतीने.
जे काय प्रॉपर स्ट्रेचिंग होतं ते पण पूर्ण फील करा. रिलॅक्स. अपोजिट साईड पण आपल्याला सेम करायचं आहे या पद्धतीने. जर तुमची खूप कंबर दुखते त्यासाठी आणि इकडे पायाची पण आपण हालचाल करतो, तुमचे गुडघे खूप दुखत असतील त्याच्यासाठी हे व्यायाम प्रकार खूप महत्त्वाचं आहे या पद्धतीने. त्यामुळे तुम्हाला रोज 10 वेळा करायचं आहे या पद्धतीने. जेवढा हात पाठी जातो तितका जास्तीत जास्त पाठी घ्यायचा या पद्धतीने 10 वेळा करा. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पाय वरती घ्यायचे, जितके तुम्हाला वरती घेता येतील तितके वरती घ्यायचे आणि दोन्ही हात वरती करा या पद्धतीने. इतकं होते काय हरकत नाही, जेवढे तुम्हाला पाठी घेता येतील तितके जास्तीत जास्त पाठी घ्यायचे या पद्धतीने. थ्रोटला पूर्ण ताण बसू द्या. परत श्वास सोडत खाली या पद्धतीने, श्वास भरत वरती, श्वास सोडत खाली. जर तुमची पाठ खूप दुखते, कंबर खूप दुखते, गुडघे खूप दुखत आहेत त्याच्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. जेवढं तुम्हाला होतंय तितकंच हळूहळू करायचं आहे. जर तुम्हाला थायरॉइडचा त्रास आहे त्याच्यासाठी सुद्धा हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. या पद्धतीने 10 वेळा करायचं आहे या पद्धतीने जितकं होतं आहे. जर तुमचे हात खूप दुखत आहेत, पाय खूप दुखत आहेत, जास्त वरती होत नाही, इतके झाले तरी काय हरकत नाही, हात पण हळूहळू करा. जर तुम्ही रोज करायला लागलात तर तुमचं हळूहळू प्रॅक्टिस वाढणार आहे या पद्धतीने. असे तुम्हाला रोज 10 काउंट करायचे या पद्धतीने. गुडघेदुखीसाठी सुद्धा हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे या पद्धतीने. जे काही प्रॉपर स्ट्रेचिंग होते ते तुम्हाला पूर्ण फील करायचं आहे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये तुम्हाला उजवा पाय हळूच वरती घ्यायचं आहे, खुर्चीवरती ठेवायचं आहे आणि दोन्ही हाताने पकडायचं आहे. पोटाला दाब द्या या पद्धतीने. परत हळूच खाली ठेवायचं आहे. परत दुसरा पाय वरती घ्या, हळूच पोटाला दाब द्या या पद्धतीने खाली ठेवायचं आहे. जर तुमचे खूप पाय दुखतात, गुडघे दुखतात, वरती येत नाही तर काय हरकत नाही, इथेच येऊ द्या. इथे तुम्ही पकडा या पद्धतीने, पाय वाकवायचा गुडघ्यातून आणि होल्ड करा आणि खाली सोडा. वरती होत असेल तर अतिउत्तम. या पद्धतीने 10 वेळा करायचं आहे तुम्हाला. उजव्या पायाने 10 वेळा, डाव्या पायाने 10 वेळा या पद्धतीने. होत नाही तर काय हरकत नाही, इथे सुद्धा तुम्ही करून दोन्ही हाताने पकडलं तरी चालेल या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात एकमेकांमध्ये पकडायचे, लॉक करायचे, फिरवून घ्यायचे त्या पद्धतीने हळूहळू वरती घ्यायचं आहे. जर तुमचे खूपच खांदे दुखत आहेत, पाठ दुखते, कंबर दुखते तर हळूहळू करा या पद्धतीने. जेवढं तुम्हाला पाठी घेता येते तितकं घ्यायचं. आणि इकडे थ्रोटला जो काय ताण येतोय तो पूर्ण फील करा. थायरॉइडसाठी सुद्धा हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. श्वास सोडत खाली यायचं. परत हळूहळू श्वास भरत वरती जावा. जितकं होतं तुम्हाला तितकं करा, काय हरकत नाही. परत खाली वरती जास्त होतं तर अतिउत्तम. या पद्धतीने पाठदुखीसाठी, कंबरदुखीसाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. तुमची पोटावरती वाढलेली चरबीसुद्धा कमी करण्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. प्रॉपर नाभीवरती जो काय ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचा या पद्धतीने. याचेसुद्धा तुम्हाला 10 काउंट करायचे. इतकं होतं काय हरकत नाही, जास्तीत जास्त पाठी घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. पण तुमचे खूपच खांदे दुखत आहेत, कंबर दुखते तर हळूहळू करा या पद्धतीने. हात वरती येत नसतील तर जर तुम्ही रोज कराल तर हळूहळू तुमची प्रॅक्टिस वाढली की होणार तुम्हाला सुद्धा हे या पद्धतीने. रिलॅक्स. आजचे व्यायाम प्रकार खूप सोपे आणि खूप इफेक्टिव्ह आहेत, त्यामुळे तुम्हाला रोज करायचे आहेत. जर तुमचे पाय खूप दुखत आहेत, गुडघे खूप दुखत आहेत, तुम्हाला पाठदुखीचा त्रास आहे, कंबरदुखीचा त्रास आहे, बीपीचा, शुगरचा, थायरॉइडचा, तर तुम्हाला हे व्यायाम प्रकार हळूहळू करायचे. जसं तुम्हाला जमेल तसं करायचं. कधी मी श्वास भरते, कधी सोडते, ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने एकदम हळूहळू करा. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, जाता जाता सबस्क्राईब करा. नंतर भेटू नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.